येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का देऊन एक नेता सध्या चर्चेत आलाय. प्रकृतीचे कारण सांगून त्यांनी पक्षातून राजीनामा दिलाय. त्यामुळे आता ते कोणत्या पक्षात रुजू होतील हे पाहण्यासाठी सगळेच आतुरलेले आहेत. ते नेते आहेत महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे सुपुत्र सलील देशमुख. पक्षातून राजीनामा देऊन त्यांनी अगदी राजकीय गोंधळ उडवलाय. पण त्यांनी राजीनामा का दिला, कोण आहेत सलील देशमुख, सोबतच त्यांचे वडील अनिल देशमुख यांच्या कारकिर्दीबद्दल पण आपण थोडी माहिती घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. महापालिका आणि नगरपंचायत निवडणुका जवळ आल्या असताना माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे सुपुत्र सलील देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्राथमिक सदस्यत्व सोडल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली. सलील देशमुख म्हणाले की त्यांची तब्येत काही काळापासून ठीक नाही आणि त्यामुळे ते पक्षाला वेळ देऊ शकत नाहीत, त्यामुळे ते सहा महिन्यांसाठी ब्रेक घेत आहेत. त्यानंतर परिस्थितीनुसार आपला राजकीय मार्ग ठरवू, पण आत्ताच कोणत्या पक्षात जाणार हे सांगू शकत नाही, असा आपला राजीनामा शरद पवार, सुप्रिया सुळे आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांना पाठवल्याचंही सांगितलं. त्यात त्यांनी लिहिलं होतं की गेल्या वीस बावीस वर्षांपासून मी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय आहे. नागपूर जिल्हा, शहर आणि विदर्भात तरुणांच्या उत्थानासाठी माझे प्रयत्न कधी यशस्वी झाले तर कधी अयशस्वी झालेत. पूर्वी जेव्हा मी नागपूर जिल्हा परिषदेचा सदस्य होतो तेव्हा मी विकासावर लक्ष केंद्रित केले आणि आमच्या क्षेत्रासाठी अनेक मोठे विकास कामे आणि प्रकल्पाचा सातत्याने पाठपुरावा केला. तुम्ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व मंत्र्यांनी आणि नेत्यांनी यामध्ये खूप सहकार्य केलंय, त्याचा मला अभिमान आहे. पण माझ्या आरोग्याच्या समस्यांमुळे मी काही दिवस म्हणजेच सहा महिने काम करू शकत नाही, म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा देत आहे, असे त्यात त्यांनी म्हणले. पत्रकार परिषदेत त्यांनी राजीनामा जाहीर करताना सांगितलं की ते अनेक महिन्यांपासून आजारी आहेत आणि जवळपास महिनाभर रुग्णालयातही होते. सगळ्यांसाठी माझे दार खुले आहेत असं त्यांनी म्हटल्याने ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार का किंवा भाजपात प्रवेश करणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. सलील यांच्या आजारपणाच्या काळात अजित पवार यांनी विदर्भात जाऊन त्यांची भेट घेतली होती. देशमुख कुटुंब आणि अजित पवार यांचे जुने संबंध पाहता त्यामुळे पक्षबदलीचे बोलबाले आणखीनच वाढले. सलील देशमुख यांच्या राजीनाम्याकडे नाराजीचं लक्षण म्हणून देखील पाहिलं जात आहे. दोन हजार चोवीसच्या काटोल विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांनी माघार घेत सलील यांना उमेदवार केलं. मात्र पक्षातल्याच काही विरोधकांमुळे त्यांचा पराभव झाला. आणखीन एक मुद्दा म्हणजे अलीकडेच काटोल नगरपालिका निवडणुकीत सलील यांचा विरोध असूनही राष्ट्रवादीकडून शेतकरी कामगार पक्षाचा राहुल देशमुख यांच्याशी युती करण्याचा निर्णय झाला. ह्याच निर्णय सलील यांच्या संतापाचा शेवटचा ट्रिगर ठरल्याचं देखील बोललं जात आहे. दोन वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात झालेल्या फुटी दरम्यान जेव्हा अजित पवार यांचे काका शरद पवार यांच्यापासून वेगळे झाले तेव्हा अनिल देशमुख शरद पवार यांच्या बाजूने उभे राहिले होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी त्यांचा मुलगा सलील देशमुख यांना त्यांच्या पारंपरिक काटोल विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. तथापि सलील यांचा भारतीय जनता पक्षाने पराभव केला. गृहमंत्री असताना अनिल देशमुख यांचा भ्रष्टाचार आणि मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली एक वर्ष पेक्षा जास्त काळ तुरुंगवास त्यांना भोगावा लागला. त्यामुळे आता अनिल देशमुख कोण आहेत यांच्याबद्दल पण आपण थोडं सविस्तर जाणून घेऊयात.
अनिल देशमुख हे नागपूर जिल्ह्यातील कटोल जवळील वडविहिरा गावाचे रहिवासी आहेत. त्यांनी कटोल हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांनी नागपूरच्या कृषी महाविद्यालयात शिक्षण घेतले आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने त्यांना कृषी विषयात पदव्युत्तर पदवी दिली. त्यांना सलील देशमुख आणि ऋषिकेश देशमुख अशी दोन मुले आहेत. अनिल देशमुख हे नागपूरच्या कटोल रोड येथील Nagpur institute of technology N I T चे संस्थापक देखील आहेत. देशमुखांनी सुरुवातीला नागपूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम सुरू केलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली ते पहिल्यांदा कटोलमधून अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेत निवडून आले आणि दोन हजार चौदा पर्यंत त्यांनी तिथेच प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजप शिवसेना सरकार होतं तेव्हा त्यांना राज्यमंत्री पद मिळालं आणि शिक्षण व संस्कृती ही खातं देखील त्यांच्याकडे होती. नंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तेव्हा राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं आणि देशमुखांना शालेय शिक्षण, माहिती व जनसंपर्क, क्रीडा आणि युवक कल्याण ही राज्यमंत्री पदे मिळाली. त्यानंतर त्यांना कॅबिनेट मंत्री पदात बढती देखील मिळाली. दोन हजार एक ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी विविध खात्यांची जबाबदारी सांभाळली ती पुढील प्रमाणे. एक म्हणजे उत्पादन शुल्क, अन्न आणि औषधे खाते दोन हजार एक ते दोन हजार चार, दुसरं सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम खाते दोन हजार चार ते दोन हजार आठ, तिसरं अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खाते दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी आपल्या पुतण्याकडून म्हणजेच आशिष देशमुख यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा कटोल मतदारसंघातून जागा जिंकली, यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून. दोन हजार एकोणावीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा देशमुखांना महाराष्ट्राचे गृहमंत्री बनवण्यात आलं. त्याचबरोबर ते गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्रीही होते, पण काही वादग्रस्त प्रकरणांमुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांच्यावर बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वझेंच्या मदतीने शंभर कोटी रुपयांची वसुली करण्याचा आरोप होता. या प्रकरणात त्यांना दोन हजार एकवीस ला अटक देखील झाली होती. भ्रष्टाचाराच्या खटल्यात मिळालेल्या जामिनावर स्थगिती आणण्यासाठी सीबीआयची मागणी बॉम्बे हायकोर्टने नाकारली होती आणि त्यामुळे देशमुख यांच्या सुटकेचा मार्ग मोकळा झाला. सीबीआयने जामीन रद्द करण्यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती, पण कोर्टाने ती धुडकावून लावली. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून अनिल देशमुख यांनी मुंबईमधल्या आर्थर रोड जेलमधून बाहेर पाऊल टाकलं. पण अनिल देशमुख यांच्या अडचणी तेव्हा वाढल्या होत्या जेव्हा त्या वेळेचे मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी त्यांच्यावर शंभर कोटीच्या वसुलीचे गंभीर आरोप केले. या आरोपानंतर देशमुखांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि काही दिवसातच त्यांना अटक झाली होती. जवळपास वर्षभर ते जेलमध्ये होते. त्यानंतर मध्यंतरी त्यांच्यावर हल्ला झाल्याची घटना देखील समोर आली होती. अनिल देशमुख यांचा मुलगा सलील हा कटोलमधील राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार होता. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी देशमुख संपूर्ण परिसरात प्रचार करत होते. संध्याकाळी त्यांनी नरखेड येथे सभा घेतली. सभेनंतर ते आणि पक्षाचे कार्यकर्ते गाडीतून परतीच्या वाटेवर निघाले तेव्हा बेला फाट्याजवळ काही अज्ञात लोकांनी त्यांच्या गाडीवर दगड फेकला, ज्यामुळे त्यांचे डोकं जखमी झालं होतं. एक व्हिडिओही समोर आला होता ज्यात त्यांचं डोकं रक्ताने भरलेलं दिसत होतं. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी या हल्ल्याचा निषेध केला होता आणि विचारलं होतं की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्ह्यात माजी गृहमंत्र्यावर हल्ला होत असताना राज्यात कायद्याचं पालन होतं की गुंड सत्ताचं?
दरम्यान भाजपने हा हल्ला निवडणुकीसाठी स्टंट असल्याचा आरोप केला होता. नागपूर ग्रामीण पोलिसांनी अनिल देशमुख यांच्यावर झालेल्या दगडफेकीच्या हल्ल्याचा तपास लवकरच बंद केला. पोलिसांनी कोर्टात रिपोर्ट देऊन सांगितलं की हा प्रकार खोटा आहे आणि देशमुखांची तक्रार आधारहीन आहे. तपासात असं समोर आलं की देशमुखांच्या गाडीची काच खूप मजबूत होती, दोन तीन दगडां लागून ती तुटणं शक्य नव्हतं. सोबतच जखमेचा प्रकारही काच तुटून लागतो तसा दिसत नव्हता. त्या ठिकाणचे ठोस पुरावे, सीसीटीव्ही फुटेज आणि हल्लेखोर यांचे कोणतेच ठोस संकेत पोलिसांना मिळाले नाही. त्यामुळे अनिल देशमुख यांना खोटं ठरवण्यात आलं. मात्र या सगळ्या वादग्रस्त प्रकरणानंतरही त्यांनी एक नेता म्हणून चांगल्या गोष्टीही केल्या. कोविड काळात पोलिसांसाठी विशेष उपचार केंद्र स्थापन केले. महिला आणि मुलींवरील लैंगिक गुन्ह्याबाबत सुधारणा करणारे शक्ती विधेयक विधानसभेत मांडले. मुंबई पोलिसांसाठी सेल्फ बॅलन्सिंग इलेक्ट्रिक स्कूटर्स आणले. कोविडमध्ये प्राण गमावलेल्या पोलिसांच्या कुटुंबियांना तब्बल पन्नास लाख रुपये मदत दिली. सव्वीस अकराच्या हल्ल्यात शौर्य दाखवल्याबद्दल चौदा पोलीस अधिकाऱ्यांना एक रँक पदोन्नती दिली. असे अनेक छोटे मोठे कार्य करून त्यांनी स्वतःच्या नेता असल्याची जाणीव करून दिली. आणि आता त्यांच्याबद्दल बोलण्याची संधी मिळाली कारण त्यांचे सुपुत्र सलील देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून राजीनामा दिलाय, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गोंधळ उडालाय. तुमचं त्यांच्या या निर्णयाबद्दल मत काय, कमेंट करून नक्की कळवा.